प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले तालुक्यातील तळवाडे विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक अखेर बिनविरोध पार पडली आहे. मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी विजयसिंग राजपूत आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी ढमाले यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पडली आहे. 13पैकी 8 जागा या सर्वसाधारण असल्यानं तेथे 15 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. यामुळे निवडणुकीमध्ये चुरस निर्माण झाली होती. जमील पटेल, शकील पटेल यांनी बिनविरोध निवडणुकीसाठी आग्रही भूमिका घेतल्यानं शेवटी सर्वसाधारण जागेसाठी नवनाथ आरखडे, शकील पटेल, अकबर पठाण, आमिर कादरखा पटेल, रायभान आरखडे, पांडुरंग आरखडे, शांताराम गाडे, युनुस पटेल, तर अनुसूचित जागेसाठी अशोक तुकाराम पगारे, महिला राखीवमधून अलका आरखडे आणि अलकाबाई बाबासाहेब आरखडे, तर ओबीसी प्रवर्ग जागेसाठी ध्रुपद आरखडे यांची तळवाडे सोसायटीच्या सदस्यपदी बिनविरोध निवड झाली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.